नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली पंधरा हजार चारशे नग, कमीत कमी दर आले शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एकशे साठ रुपये, सरासरी दर आलेत एकशे तीस रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली तेरा हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली नऊ हजार नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार शंभर रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली चार हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली सात हजार सातशे त्रेचाळीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली तीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली दोन हजार सातशे वीस नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे साठ रुपये. धन्यवाद.